जितेंद्र आव्हाडाचा
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आव्हाडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आव्हाडांचा मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आव्हाडांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आव्हाडचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. कोण गेला? गटारीत गेला, गटारीत गेला, गटारीत घातला, गटारीत घातला. आडाचं आपण करायचं काय? या आडाचं आपण करायचं काय? गटारीत घातला, गटारीत घातला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करणाऱ्या आव्हाडांचा गटारीत गेला, गटारीत गेला.
गुन्हेगार वृत्तीचा आणि फालतू मानसिकतेचा जितेंद्र आव्हाड यानं डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आपल्या देशाच्या अस्मिता असणारा, आपल्या देशातील एक अत्यंत पवित्र स्थान असणारं चवदार तळं, आपल्या देशाचं प्रेरणास्थान असणाऱ्या या चवदार तळावरती जाऊन तिथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्यांनी अपमान केलेला आहे. या अपमानाचं तीव्र पडसाद आज देशभर उमटत आहेत. म्हणून आम्ही सुद्धा आज जितेंद्र आव्हाड यांचा इथं आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. या जितेंद्र आव्हाडांची कारकीर्द जर का बघितली तर समाजामध्ये तेढ निर्माण करणं, द्वेष निर्माण करणं आणि प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणासाठी कुठल्याही थराला जाणारा हा माणूस आहे. याची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. दंगल घडवण्यामध्ये हा सगळ्यात पुढं असतो. अशा या जितेंद्र आव्हाडनं मोठं पाप केलेलं आहे आणि पाप केल्यानंतर तो म्हणतोय मला फासावरती द्या, तर त्याची जागा फासावरती नाही, त्याची जागा गटरात घालण्यासारखी आहे. म्हणून आज आम्ही त्याचा पुतळा करून त्याचा निषेध करून आम्ही त्याला आज गटरात घातलेला आहे. आणि मारुती चौकामधल्या या आंदोलनातनं आम्ही त्यांना इशारा देतो, त्यांना आणि त्यांच्या जे नेते आहेत बारीक सारीक गोष्टीला वरतोंड करून बोलणारे त्यांचे जे नेते आहेत त्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील, सुप्रियाताई सुळे असतील किंवा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असतील, यांनी कुणीही त्याच्या विरोधात शब्द काढलेला नाही आहे. याचा अर्थ त्यांची मूकसंमती होती का? याचा अर्थ ते जितेंद्र आव्हाड यांना उद्या काहीतरी थातूर मातूर गोष्टी करून परत पवित्र करणार आहेत का? तर हा सवाल आम्ही सर्व बाबासाहेब प्रेमी, आम्ही सर्व देशवासीय हे ह्या चौकटाला विचारतोय की तुम्ही ह्या जितेंद्र आव्हाडाचं करणार काय आहे? जितेंद्र आव्हाडाला आपल्या भारतीय संविधानाप्रमाणे शिक्षा तर होईल, पण आमची इथून मागणी आहे की त्याच्यावरती पहिला बहिष्कार त्याच्या पक्षाने घातला पाहिजे, त्याला पक्षातनं हकलपट्टी केली पाहिजे, त्याचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि येणाऱ्या काळात आम्ही सांगलीकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब प्रेमी आम्ही त्याला इशारा देतो की तुला आम्ही सांगलीत फिरून देणार नाही. तू जर का सांगलीत आलास तर आज तुझा पुतळा आम्ही गटरीत घातला आहे, तुला गटरीत घातल्याशिवाय आम्ही सोडणार नाही, एवढा आम्ही इशारा देतो.